नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगातली 10 महापापं पाहणार आहोत. पहिले पाप, कोणत्याही स्त्रीचा अपमान कधीच करू नये. गरोदर किंवा मासिक धर्मादरम्यान स्त्रीला वाईट बोलणं हे महापाप आहे. अशा व्यक्तीला महादेव आणि देवता कधीच माफ करत नाहीत. दुसरं पाप, इतरांचे धन प्राप्ती करण्याची इच्छा ठेवणे हे सुद्धा शास्त्रानुसार पाप आहे. तिसरं पाप, एखाद्या साध्या सरळ व्यक्तीला किंवा जीवाला कष्ट देणे, नुकसान पोचवणे, त्याच्यासाठी बाधा निर्माण करणे हे सुद्धा महापाप आहे. चौथे पाप, चांगले वाईट, चूक बरोबर जाणून घेतल्यानंतरही चुकीचे काम करणे हे सुद्धा महापाप आहे. पाचवे पाप, इतरांचे पती किंवा पत्नीवर वाईट नजर ठेवणे किंवा त्यांना मिळवण्यासाठी प्रयत्न करणे हे सुद्धा महापाप आहे. सहावे पाप, इतरांचा मान सन्मान कमी करण्याच्या इच्छेने खोटे बोलणे, छलकपट करणे, षडयंत्र रचणे हे महापाप आहे. सातवे पाप, लहान मुलं, स्त्रिया किंवा कोणत्याही कमजोर व्यक्तीशी हिंसा करणे, सामाजिक कर्म करणे, असामाजिक कर्म करणे हे महापाप आहे. आठवे पाप, एखाद्या मंदिरातील वस्तू चोरणे किंवा चुकीच्या पद्धतीने इतरांची संपत्ती हडपणे हे महापाप आहे. नववे पाप, गुरु, आई वडील, पत्नी किंवा पूर्वजांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला महादेव कधीच माफ करत नाहीत. दहावे पाप, नशा करणे, दान केलेल्या वस्तू किंवा धन परत घेणे हे सुद्धा महापाप आहे. कोणत्याही अधार्मिक कामांमध्ये सहभागी होणे हे देखील महापाप आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.